सर्वांना नमस्कार. आज आपण परिसर अभ्यास भाग 2 इयत्ता चौथीमधील पहिला पाठ शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र हा अभ्यासणार आहोत. या पाठामध्ये काय आहे ते आपण पाहूयात. तर शिवाजी महाराज थोर पुरुष होते. आपण दरसाल त्यांची जयंती मोठ्या समारंभाने आणि आदराने साजरी करतो. तुम्ही मुले तर या दिवशी किती आनंदात असता. महाराजांवर सुंदर गाणी म्हणता, पोवाडे म्हणता, त्यांच्या तसबिरीला हार घालता. या ठिकाणी तसबिरीला म्हणजेच फोटोला. मोठ्या उत्साहाने शिवाजी महाराज की जय असा महाराजांच्या नावाचा जय जयकार करतात. कोण बरे हे शिवाजी महाराज? अशी कोणती मोठी कामगिरी त्यांनी केली हे आपण या पाठामध्ये थोड्या प्रमाणात पाहूया व यांचा इतिहास या सर्व परिसर अभ्यास 2 मध्ये देण्यात आलेला आहे. यामध्ये शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ मध्ययुगाचा होता. म्हणजे शिवाजी महाराजांचा काळ हा मध्ययुगाचा काळ होता. आपण जर या ठिकाणी पाहिले तर यावर आपणास वस्तुनिष्ठ प्रश्न येऊ शकतो आणि यामध्ये वस्तुनिष्ठ प्रश्नामध्ये तो काळ मध्ययुगाचा होता, म्हणजे हा मध्ययुगाचा हा शब्द महत्त्वाचा आहे. म्हणजे शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ मध्ययुगाचा होता. त्या काळी सर्वत्र राजेशहांचा अंमल असे. बरेच राजे प्रजेच्या हिताऐवजी आपल्या चैनविलासात मग्न असत. चैनविलासात म्हणजेच काय, तर चैनविलासात म्हणजे आपल्या सुखसुविधाच फक्त ते पाहत, ते प्रजेचे हित पाहत नसे, स्वतःबद्दलच जास्त पाहत. याला आपण चैनविलासात असे म्हणतो. पण त्या काळातही असे काही राजे होऊन गेले की ज्यांनी प्रजेच्या कल्याणासाठी राज्य केले. सर्वच राजे चैनविलासात राहत नव्हते, तर त्यातील काही राजांनीही प्रजेच्या कल्याणासाठी राज्य केले. तर हे राजे कोण, तर उत्तरेतील या ठिकाणी सांगितलेले आहे पहा, उत्तरेतील मुघल सम्राट अकबर, उत्तरेतील मुघल सम्राट अकबर व दक्षिणेतील विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय हे दोन्ही महत्त्वाचे आहेत. विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय तर मुघल सम्राट अकबर हे काय करत होते, तर प्रजेच्या कल्याणासाठी राज्य करत होते. इतर राजे त्या प्रमाणात कल्याणासाठी राज्य करत नव्हते. हे आपल्या कल्याणासाठी राजवटीबद्दल इतिहासात प्रसिद्ध आहेत. त्यांच्याबरोबर शिवाजी महाराजांचेही नाव गौरवाने घेतले जाते. म्हणजे मध्ययुगांच्या काळात जे राजे होऊन गेले त्या राजांमध्ये आपण या ठिकाणी पाहता विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय, त्याचप्रमाणे मुघल सम्राट अकबर हे राजे आणि त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचेही नाव गौरवाने घेतले जाते की त्यांनी प्रजेसाठी कार्य केले. यानंतर आपण जर पाहिले, शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात स्वराज्य निर्माण केले. स्वराज्य म्हणजेच स्वतःचे राज्य. पहा, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर स्वराज्य म्हणजे काय असा प्रश्न विचारला जातो. तर स्वराज्य म्हणजे काय? तर स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य आणि हे स्वतःचे राज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केले. महाराजांपूर्वी सुमारे 400 वर्ष महाराष्ट्रात स्वराज्य नव्हते. महाराजांपूर्वी सुमारे 400 वर्षे हा सुद्धा महत्त्वाचा आहे. महाराजांपूर्वी किती वर्ष महाराष्ट्रात स्वराज्य नव्हते? तर सुमारे 400 वर्ष महाराष्ट्रात स्वराज्य नव्हते. तर महाराष्ट्राचा बराचसा भाग अहमदनगरचा निजामशहा, या ठिकाणी पहा अहमदनगरचा कोण आहे? निजामशहा आणि विजापूरचा आदिलशहा, हे दोन राजे या दोन सुलतानांनी आपापसात वाटून घेतला होता. ते मनाने उदार नव्हते, ते प्रजेवर जुलूम करत होते. या दोघांचे एकमेकांशी हाडवैर होते. त्यांच्यात नेहमी लढाया होत, त्यात रयतेचे हाल होत. रयत सुखी नव्हती. उघड उघड उत्सव करणे, पूजा करणे धोक्याचे झाले. हे कोणाच्या राज्यात होतं? तर हे होतं अहमदनगरचा निजामशहा यांच्या कार्यकाळात, की अहमदनगरचा निजामशहा, तर विजापूरचा कोण आहे? आदिलशाह. हे व्यवस्थित लक्षात घ्यायचं. जोड्या लावामध्ये किंवा वस्तुनिष्ठ प्रश्नामध्ये हे दोन विचारले जाते. तर अहमदनगरचा कोण? तर अहमदनगरचा निजामशहा होता, तर विजापूरचा आदिलशहा होता. हे व्यवस्थित लक्षात घ्यायचं, या ठिकाणी जमलिंग करायचं नाही. त्यानंतर आपण पुढे पाहूयात. रयतेला पोटभर अन्न मिळत नव्हते, राहायला सुरक्षित निवाराही नव्हता. या ठिकाणी निवारा म्हणजे राहण्यासाठी घरे. सगळीकडे अन्याय माजला होता. महाराष्ट्रात ठिकठिकाणी देशमुख, देशपांडे इत्यादी वतनदार होते. या ठिकाणी पहा, देशमुख व देशपांडे या वतनदारांची नावं आली आहेत. म्हणजेच महाराष्ट्रात कोणते वतनदार होते? तर यामध्ये देशमुख व देशपांडे हे महाराष्ट्रामध्ये असणारे वतनदार होते. तर रयतेकडे त्यांचे लक्ष नव्हते, देशावर त्यांचे प्रेम नव्हते. प्रेम होते फक्त वतनावर, जहागिरीवर. वतनासाठी ते एकमेकांशी भांडत, आपापसात लढत. त्यात रयतेचे खूप हाल होते. या साऱ्या गोष्टींमुळे रयत त्रासून गेली होती. सगळीकडे अंधाधुंदी माजली होती. शिवाजी महाराजांनी हे सारे पाहिले. रयतेला सुखी करण्यासाठी स्वराज्य स्थापनेचे पवित्र कार्य त्यांनी हाती घेतले. भांडखोर वतनदारांना त्यांनी वठणीवर आणले. स्वराज्याच्या कामी त्यांचा उपयोग करून घेतला. तसेच रयतेवर अन्याय करणाऱ्या सत्तांशी शिवाजी महाराजांनी झुंज दिली. जुलमी राजवटींचा पराभव केला. न्यायाचे हिंदवी स्वराज्य त्यांनी स्थापन केले. हे स्वराज्य सर्व जाती धर्मांच्या लोकांचे होते. स्वराज्यात कोणताही भेदभाव नव्हता. शिवाजी महाराजांनी स्वराज्यात हिंदू मुसलमान असा कोणताच भेदभाव केला नाही. सर्व धर्मातील साधू संतांचा त्यांनी सन्मान केला. अशी ही महाराजांची थोर कामगिरी पाहिली की आपल्याला प्रेरणा मिळते, स्फूर्ती मिळते. शिवाजी महाराजांपूर्वी सुमारे 300 ते 400 वर्ष महाराष्ट्रात अनेक संत होऊन गेले. त्यांनी केलेल्या कामगिरींचा शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेच्या कामी उपयोग झाला. पहा, या ठिकाणी स्वराज्य स्थापनेसाठी कोणाचा उपयोग झाला तर संतांच्या कामगिरींचा. आणि ही संतांची कामगिरी सुमारे 300 ते 400 वर्ष शिवाजी महाराजांच्या पूर्वीच होती आणि त्यांच्या कामगिरींचा उपयोग हा स्वराज्य स्थापनेच्या कामी झाला. तर संतांची ती कामगिरी आपण पुढील पाठात पाहणारच आहोत. तर चला यावरील आपण आता स्वाध्याय पाहूयात आणि या स्वाध्यायामध्ये काय विचारलेले आहे तेही आपण पाहूयात. तर यातील पहिला प्रश्न आहे, तर रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. तर यातील प्रश्न पहिला आहे, अ शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ टिंबटिंब युगाचा काळ होता. या ठिकाणी 3 पर्यायही दिलेले आहेत. तर शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले, आत्ताच आपण सांगितले होते की तो काळ हा मध्ययुगाचा काळ होता. पहा, या ठिकाणी मध्ययुगाचा काळ, या ठिकाणी मध्य म्हणजे शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ मध्ययुगाचा होता. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. यामध्ये काय विचारलेले आहे तर शिवाजी महाराजांनी टिंबटिंब स्वराज्य निर्माण केले. शिवाजी महाराजांनी टिंबटिंब स्वराज्य निर्माण केले. खाली 3 पर्याय दिलेले आहे. या 3 पर्यायांपैकीच आपणास उत्तर शोधायचे असते. तर शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात स्वराज्य निर्माण केले. कुठे केलेले आहे? महाराष्ट्रात स्वराज्य निर्माण केलेले आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. यामध्ये काय विचारलेले आहे पहा. तर अ गट व ब गट यांच्या काय करायला सांगितलेले आहेत? जोड्या लावायला सांगितलेले आहेत. तर या अ गटाच्या आणि ब गटाच्या आपण जोड्या लावणार आहोत. तर पहा, आत्ताच आपण सांगितलं होतं, तर विजयनगरचा सम्राट हा कोण आहे? तर विजयनगरचा सम्राट हा कृष्णदेव राय आहे. पहा या ठिकाणी त्यासाठी आपण जोडी कशा पद्धतीने लावायची, तर विजयनगरचा सम्राट हा कृष्णदेवराय आहे, या पद्धतीने जोडी लावायची. तर अहमदनगरचा सुलतान हा कोण आहे? तर अहमदनगरचा सुलतान हा निजामशहा आहे. तर अहमदनगरचा सुलतान हा निजामशहा आहे, या पद्धतीने जोडी लावायची. तर विजापूरचा सुलतान हा कोण आहे? तर विजापूरचा आदिलशहा. विजापूरचा कोण आहे? आदिलशहा. म्हणून विजापूरचा सुलतान हा आदिलशहा असणार आहे. या पद्धतीने आपण या तिन्हीच्या जोड्या लावलेल्या आहेत. तर विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय, अहमदनगरचा सुलतान हा निजामशहा, तर विजापूरचा सुलतान हा आदिलशहा आहे. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. यामध्ये काय विचारलेले आहे? तर प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. ठिकाणी प्रश्न तिसऱ्यामध्ये प्रजेच्या कल्याणासाठी राज्य करणाऱ्या राजांची नावे लिहा. तर प्रजेच्या कल्याणासाठी राज्य करणाऱ्या राजांची नावे पहा या ठिकाणी आपणास दिलेले आहे. प्रजेच्या कल्याणासाठी राज्य केले उत्तरेतील मुघल सम्राट, उत्तरेतील मुघल सम्राट अकबर. त्याचप्रमाणे दक्षिणेतील विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय यांनी काय केलेले आहे? तर यांनी प्रजेच्या कल्याणासाठी राज्य केलेले आहे. आणि आपण जर अजून एक नाव पाहिले तर यामध्ये त्यांच्याबरोबरच शिवाजी महाराजांचेही नाव घेतले, गौरवाने घेतले जाते. म्हणजे यांनीही प्रजेच्या कल्याणासाठी राज्य केलेले आहे. अनेक मुले फक्त दोनच नावे लिहितात, म्हणजे उत्तरेतील मुघल सम्राट अकबर आणि दक्षिणेतील विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय, एवढी दोनच नावे लिहितात. तर तसे न करता प्रजेच्या कल्याणासाठी कोणी कोणी काम केलं तर त्यामध्ये मुघल सम्राट अकबर, दक्षिणेतील विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय व छत्रपती शिवाजी महाराज यांची नावे आपण गौरवाने घेतो. तर चला दुसरा प्रश्न पाहूया. शिवाजी महाराजांनी कोणते कार्य हाती घेतले? तर शिवाजी महाराजांनी या ठिकाणी जर आपण पाहिलं, रयतेला सुखी करण्यासाठी स्वराज्य स्थापनेचे पवित्र कार्य त्यांनी हाती घेतले. पहा ते उत्तर या ठिकाणी आहे. शिवाजी महाराजांनी हे सारे पाहिले, रयतेला सुखी करण्यासाठी स्वराज्य स्थापनेचे पवित्र कार्य त्यांनी हाती घेतले. तर कोणते कार्य हाती घेतले? तर स्वराज्य स्थापनेचे पवित्र कार्य त्यांनी हाती घेतले. तर चला यातीलच पुढील प्रश्न पाहूयात. पुढील प्रश्न काय आहे? शिवाजी महाराजांनी कोणाशी झुंज दिली?
या ठिकाणी पहा, उत्तर आहे शिवाजी महाराजांनी रयतेवर अन्याय करणाऱ्या सत्तांशी शिवाजी महाराजांनी झुंज दिली. म्हणजेच याचे उत्तर आहे शिवाजी महाराजांनी रयतेवर अन्याय करणाऱ्या सत्तांशी झुंज दिली. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. यामध्ये काय विचारलेले आहे आणि वेगळा शब्द ओळखा हा प्रश्न चौथा आहे. त्यामध्ये स्वराज्य, गुलामगिरी व स्वातंत्र्य यामध्ये वेगळा शब्द आहे गुलामगिरी. वेगळा शब्द ओळखा. यामध्ये वेगळा शब्द जर आपण पाहिला तर तो गुलामगिरी असणार आहे, कारण स्वराज्य आणि स्वातंत्र्य हे समानार्थी शब्द आहे. तर पुढील प्रश्न आहे वेगळा शब्द ओळखा. यामध्ये रयत, प्रजा व राजा यामध्ये वेगळा शब्द आहे राजा, कारण रयत व प्रजा हे दोन्हीही समानार्थी शब्द आहेत. अशा पद्धतीने आपण इयत्ता चौथीमधील परिसर अभ्यास भाग 2 मधील शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र हा पाठ अभ्यासला आहे व त्यावरील स्वाध्यायही आपण या ठिकाणी अभ्यासला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.